आढळलेले आहेत. गुजरातमध्ये एक तर कर्नाटकात दोन रुग्ण आढळले. गुजरातमध्ये दोन महिन्यांच्या बाळाला एच एम पी व्हीचा संसर्ग झालेला आहे, तर बंगळुरूच्या एका आठ महिन्यांच्या मुलाला तसंच तीन महिन्यांच्या चिमुरडीला देखील एच एम पी व्हीची लागण झालेली आहे. विशेष म्हणजे या चिमुरड्यांनी कुठेही प्रवास केला नव्हता, त्यामुळे चिंता आणखीनच वाढली आहे. तर या एच एम पी व्ही व्हायरसची नेमकी लक्षणं काय आहेत पाहूया. आपण बघतोय कोणत्या राज्यामध्ये कोण किती रुग्ण आहेत ते. कर्नाटकमध्ये दोन, गुजरातमध्ये एक. महाराष्ट्राच्या वेशीवर आता एच एम पी व्ही आलेला आहे. महाराष्ट्राला लागून असलेल्या कर्नाटकमध्ये दोन रुग्ण समोर आले आहेत, तर गुजरातमध्ये एक. लहान मुलांना सांभाळा असंच म्हणावं लागेल, कारण एच एम पी व्ही विषाणूची सर्वाधिक केसेस ज्या आहेत त्या पाच वर्षांपेक्षा लहान मुलांमध्ये जास्त दिसत आहेत. रोगप्रतिकारक शक्ती विकसित झाली नसल्यामुळे संसर्गाचा धोका या लहान यांना जास्त आहे. एच एम पी व्ही हा विषाणू मुलांच्या फुफ्फुसामध्ये हवेद्वारे प्रवेश करतो. लहान मुलांच्या फुफ्फुसांना सहज संसर्ग होतो, मुलांना श्वास घ्यायला त्रास होतो. दमा किंवा ब्रॉन्कायटिस सारखा आजार असलेल्या मुलांना सर्वाधिक धोका आहे.